तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे भूकंप. काही महिन्यांपूर्वी थायलंड आणि म्यानमार इथं मोठ्या प्रमाणात भूकंप झाले आणि ह्या भूकंपांमध्ये मोठी जीवित आणि वित्तहानी झाली. आपल्याकडे देखील हिमालयाच्या पट्ट्यामध्ये वारंवार भूकंप होताना दिसतात. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील झालेले किल्लारी आणि लातूर इथले भूकंप प्रेक्षकांना आठवत असतीलच. या पार्श्वभूमीवर भूकंप का होतात, कसे होतात आणि त्याची तीव्रता कशी मोजली जाते, त्यापासून कसा बचाव करावा याविषयी आपण आजच्या कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे या विषयातले तज्ज्ञ डॉक्टर विद्याधर बोरकर हे आलेले आहेत. बोरकर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला मला एक असा प्रश्न सांगा की माणसानं पृथ्वीच्या संदर्भातले किंवा निसर्गातले अनेक गूढ उकललेले आहेत, तर भूकंपाचा शोध केव्हा लागला आणि कसा लागला?
असं आहे की ज्या क्षणी मानवाची उत्क्रांती ही कपिवंशापासून झाली आणि आपले पूर्वज रानटी अवस्थेमध्ये इकडे तिकडे फिरायला लागले, त्यावेळी निसर्गाचे सगळे आविष्कार हे त्यांना अनुभवातनं उलगडले. त्याचप्रमाणे त्यांना कधीतरी अनुभव आला असेल की पृथ्वी गदागदा हलतीये आणि त्यांना त्यामुळे भयंकर भीती वाटली असेल.
हो.
आणि मग जसं जसं माणसाला निसर्गाचं गूढ उकलायची स्फूर्ती आली किंवा त्याला त्याची तशी भावना झाली, त्यावेळी त्यांनी निसर्गाचा बारकाईने अभ्यास करायला सुरुवात केली. ती खरं म्हणजे विज्ञानाची सुरुवात आहे.
आणि मग सुरुवातीला ज्यावेळी त्याला निसर्गाची फारशी माहिती नव्हती त्यावेळी सर्वच निसर्गांचे आविष्कार हे त्यांनी अतींद्रिय शक्तीशी त्याचा संबंध जोडला. म्हणजे मग देवाने माणसांना शिक्षा करण्याकरता ह्या काही आपत्ती घडवल्यात का, किंवा काही ज्या काळ्या शक्ती आहेत, सैतान आहे किंवा दुसरे काही वाईट शक्ती आहेत त्या ह्या दुर्घटना घडवतात का, असं त्याला वाटायला लागलं. आणि त्यासंबंधी आपण याच्या फार खोलात जायला नको, पण यासंबंधी जुन्या जुन्या ग्रंथांमध्ये वेगळे वेगळे उल्लेख आहेत.
हो.
पण असं आहे की 4-5 शतकांपूर्वी युरोपमध्ये ज्ञानाच्या पुनरुज्जीवनाची सुरुवात झाली, त्याला रेनेसान्स म्हणतात.
रेनेसान्स.
Very very correct. तर या रेनेसान्समध्ये संपूर्ण युरोपमध्ये अशी एक लाट आली की निसर्गाचा अभ्यास करायचा, आणि निसर्गाचा अभ्यास म्हणजेच विज्ञान. या निसर्गाच्या अभ्यासानंतर त्याला बऱ्याच गोष्टी उलगडायला लागल्या.
बरोबर.
आणि या सगळे निसर्गाचे आविष्कार कसे घडतात, मग इंद्रधनुष्य कसं पडतं किंवा समुद्राच्या लाटा येतात आणि लाटा विरतात म्हणजे काय होतं, तसंच त्याला भूकंप होतो याचं कारण कळलं. पण भूकंप का होतो याचं कारण कळायला त्याला खूप वेळ लागला.
ओके.
याचं कारण असं की जसा माणसाने निसर्गाचा अभ्यास सुरू केला त्यावेळी त्याला खडकांविषयी काही माहिती मिळायला लागली. खडक हे असे एकमेकांवरती थरावर थर असतात, ते थर कधी क्षितिज समांतर असतात, कधी ते कलते असतात, असं त्याच्या लक्षात आलं. काही वेळेला त्या खडकांच्या थरामध्ये कुठेतरी एखादी पातळी असते की त्या पातळीवरती खडक खालीवर झालेले दिसतात. हिमालयासारख्या डोंगरामध्ये किंवा आल्प्स पर्वतामध्ये किंवा अँडीजमध्ये त्याला असे जे खडकांचे थर आहेत त्याला घड्या पडलेल्या दिसतात. तर खडकांच्या थरामध्ये काहीतरी फरक होतो हे त्याला लक्षात आलं. त्याच्यानंतर कधीतरी भूकंप झाल्यानंतर त्याच्या हेही लक्षात आलं की भूकंप झाल्यानंतर काही ठिकाणी जमीन खचते, काही ठिकाणी नवीन असं एखादा टेकाड उभं राहतं किंवा एखादा वरंबा, एखादी भिंत उभं राहावी तसं राहतं. मला वाटतं 1819 साली, म्हणजे बरीच वर्ष झाली त्याला, कच्छमध्ये भूकंप झाला. त्यावेळी तिथे अशी एक जागा निर्माण झाली की ती 90 किलोमीटर लांबीची, जवळजवळ 6 ते 7 मीटर उंचीची अशी भिंत तयार झाली.
हो.
आणि त्याच्यामुळे सिंधू नदीच्या त्रिभुज प्रदेशामध्ये ज्या काही वेगळ्या वेगळे फाटे फुटतात त्यापैकी एका नदीला म्हणजे बांध घातला गेला. तो देवाने बांध घातला असं समजून त्याला त्या तिथल्या लोकांनी अल्लाना बांध असं नाव दिलं.
म्हणजे देवाने निर्माण केलेलं धरण असा त्याचा अर्थ आहे. आणि ती भिंत बांधली गेल्यामुळे जी नदी होती त्या नदीच्या पाठीमागे एक तलाव निर्माण झाला. त्याला सिंद्रीचा तलाव म्हणतात, कारण त्या नदीचं नाव सिंद्री होतं, म्हणून सिंद्री तलाव किंवा शकूर तलाव असं त्याला नाव पडलं. तर काही ठिकाणी म्हणजे सॅन अँड्रियास फॉल्ट म्हणून आहे, तर तिथे अशीच काही परिस्थिती निर्माण झाली की तिथे ती आणि अजूनही ती जागा दरवर्षी साधारणपणे 12-15 मिलीमीटर ही हळूहळू सरकते आहे.
अच्छा अच्छा,
तर भूकंपाचा आणि या हालचालींचा काहीतरी संबंध असेल असं त्याच्या लक्षात आलं.
असं त्याच्या लक्षात आलं. पण आता भूकंप होतो म्हणजे नेमकं काय होतं? भूगर्भामध्ये काय काय हालचाली होतात अशा?
म्हणजे खरं म्हणजे भूकंप होतो याचे आपल्याला दोन पैलू बघायला पाहिजेत की निसर्गामध्ये नक्की काय घडतं आणि त्याचा समाजावरती, जनमानसावरती काय परिणाम होतो हेही बघायला पाहिजे.
काय परिणाम होतो?
पहिल्यांदा आपण समाजावरती त्याचा काय परिणाम होतो हे बघू. तर भूकंप होतो म्हणजे भूपृष्ठाचं फार मोठं क्षेत्र हे अचानक कंप पावायला लागतं, कारण पृथ्वीच्या गर्भामध्ये खोल कुठेतरी काहीतरी खडकांच्या रचनेमध्ये बदल होतात. एखादं तळं असतं, ते त्या तळ्यामधलं पाणी अतिशय शांत असतं, त्याच्यामध्ये कोणीतरी खडा टाकतं, खडा टाकला की गोल तरंग उठतात, ते चहू दिशांना पसरतात.
तरंग उठतात त्याच्यावर.
हळूहळू ते तरंग हे विरतात आणि ते तळं पुन्हा पहिल्यासारखं शांत होतं. नेमकं तसंच घडतं जिथे खोल कुठेतरी भूगर्भामध्ये खडकांच्या रचनेमध्ये बदल होतो ती जागा म्हणजे भूकंपाचं नेमकं उगमस्थान. त्याला वैज्ञानिक परिभाषेमध्ये भूकंपाची नाभी म्हणतात, म्हणजे इंग्लिशमध्ये फोकस ऑफ the earthquake. हा फोकस आहे त्याच्याबरोबर वरती भूपृष्ठावरती जी जागा येते ते भूपृष्ठ केंद्र, that is epicentre of the earthquake.
भूकंप होतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक हानी होते. तर ही संपूर्ण हानी म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारची हानी होते?
ज्यावेळी खडकांमध्ये लाटा उत्पन्न होतात त्या लाटांची तीव्रता जर जास्त असेल तर घरं आणि इमारती जमीनदोस्त होतात. प्रत्येक घर बांधण्याकरता वापरलेले चिरे, वापरलेल्या विटा, लोखंड, काही घरं जुनी लाकडाची बांधलेली असतात, वासे, आढं वगैरे लाकडाचं असतं, घरातलं सामान, हे सगळ्याचे मोठे ढिगारे होतात.
सगळं जमीनदोस्त होतं.
त्या ढिगाऱ्यामध्ये माणसं अडकू शकतात, पाळीव प्राणी अडकू शकतात आणि प्रचंड जीवितहानी होते, वित्तहानी प्रचंड होते. त्यानंतर रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडतात, तडे जातात, नद्यांवरचे पूल पडतात, महामार्ग उखडतात, रेल्वे मार्गाची वाताहत होते, त्यामुळे एखाद्या प्रदेशाची संपूर्ण वाहतूक विस्कळीत होते. पाणी आणणाऱ्या वाहिन्या किंवा सांडपाणी आणणाऱ्या वाहिन्या, वीज येणाऱ्या वाहिन्या या जमिनीखालनं येतात, त्याची हानी होते. त्यामुळे वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा याच्यामध्ये व्यत्यय येतो. फार मोठा भूकंप झाला तर धरणाच्या भिंतींना तडे जातात, मोठा पूर येतो, त्यामुळे आणखीन वाताहत जी होणार आहे त्याच्यामध्ये वाढ होते. अनेक प्रकारचे दुष्परिणाम याच्यामुळे घडून येतात.
मग याचा कालावधी किती असतो भूकंपाचा? म्हणजे थोड्या थोड्या वेळाने पुन्हा हादरे बसत राहतात असं नेहमी आपण पाहतो.
भूकंप ही एक नैसर्गिक आपत्ती आहे आणि कुठलीही नैसर्गिक आपत्ती ही अत्यंत कमी वेळ असते, पण सगळ्यात कमीत कमी वेळात जास्तीत जास्त हानी करणारी नैसर्गिक आपत्ती म्हणजे भूकंप. भूकंप हा साधारणपणे काही सेकंद, फार फार तर मिनिट, 1.5 मिनिट, 2 मिनटं, म्हणजे अगदी खूप मोठा भूकंप. पण याच्याहीपेक्षा जर अतितीव्र भूकंप असेल तर भूकंप याच्याहीपेक्षा जास्त लांब असू शकतो. साधारणपणे 1901 सालापासून म्हणजे जवळजवळ 125 वर्षापासून भूकंपाची जागतिक नोंद ठेवायला सुरुवात झाली. या 125 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळ्यात मोठा भूकंप झाला तो 26 डिसेंबर 2004 या साली सुमात्राचा झालेला भूकंप. त्या भूकंपामुळे फार मोठी त्सुनामी आली होती आणि हा भूकंप 8 ते 10 मिनिटं टिकला.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे. बी. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा जे. बी. Joshi research foundation.
निवृत्तीनंतर शेती करणार.
वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल.
प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
पीक विमा
फक्त विमा नाही, क्षेमा 100 पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त 499 रुपयांपासून.
जलद आणि सोपे.
दावे.
सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा क्षेमा साथ देईल तेव्हा.
क्षेमा साथ देईल तेव्हा.
आता कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करा. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
आता ही भूगर्भाची रचना कशी असते, म्हणजे ज्याला आपण टेक्टॉनिक प्लेट्स म्हणतो, त्याच्यामध्ये जेव्हा भूकंप होतो तेव्हा काही बदल वगैरे होतो का?
काय तुम्हाला सांगता येईल या संदर्भात?
या संबंध गोष्टीची माहिती ही साधारणपणे दुसऱ्या महायुद्धाच्या मधून त्याची निर्मिती झाली. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी शत्रुपक्ष एकमेकांविरुद्ध आक्रमण करत असताना सागराच्या तळाची माहिती यावी या दृष्टीने पहिल्यांदाच सागर तळाचं सर्वेक्षण झालं आणि सागर तळाची नवीन माहिती 1940च्या दशकामध्ये वैज्ञानिकांच्या हाती आली. त्या माहितीत असं निष्पन्न झालं की सागराच्या तळावर सुद्धा ज्याप्रमाणे खंडांवरती म्हणजे भूपृष्ठावरती जे खंड आपल्याला डोळ्यांनी दिसतात, पाण्याखाली नाहीत, तिथे डोंगर आहेत आणि दऱ्या आहेत, तशा समुद्राच्या तळाशी डोंगर रांगा आणि खचदऱ्या आहेत असं पहिल्यांदा लक्षात आलं. महायुद्ध संपलं आणि हा शोध संपला, पण भूवैज्ञानिक अभ्यास त्याच्यापुढे चालू राहिला. आणि मग त्याच्यानंतर असं लक्षात आलं की जिथे पर्वतरांगा आहेत तिथे प्रत्यक्षामध्ये एक ज्वालामुखीची रांग आहे समुद्राच्या तळाशी, आणि समुद्राच्या तळाशी ज्वालामुखीचा उद्रेक होऊन नवीन खडक निर्माण होतात आणि ते एकमेकापासून लांब लांब जातात. म्हणजे त्याला सुरुवातीला समुद्रतळाचं विस्तारण असं नाव दिलं गेलं. पण याचा अर्थ असा झाला का की पृथ्वीचा आकार वाढतोय? तसं होत नाही. याचं कारण असं की त्यापासून अनेक हजार किलोमीटर दूर दुसरे कुठेतरी जिथे खचदरी आहे तिथे त्या खचदरीच्या एका बाजूचं भूपृष्ठ हे दुसऱ्या बाजूच्या खाली घुसत असतं. म्हणजे एखाद्या कारखान्यामध्ये पट्टा जसा फिरत असतो की ज्याच्यावरनं माल वाहतूक होते, त्या पट्ट्याप्रमाणे भूपृष्ठाचा एक भाग तयार होतो आणि दुसरा भाग खाली निर्माण होतो, खाली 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 भूपृष्ठामध्ये जातो. त्यामुळे तो असा फिरत असतो. आणि मग वैज्ञानिकांच्या असं लक्षात आलं की लहान मुलांचा एक चित्रजुळणीचा खेळ असतो, इंग्लिशमध्ये त्याला जिगसॉ पझल असं म्हणतात, मराठीमध्ये आपण त्याला चित्रजुळणीचा खेळ म्हणू. तर हे चित्र आहे, हे चित्र जरी अखंड दिसत असलं तरी प्रत्यक्ष हे असं वेगळ्या वेगळ्या तुकड्यांनी बनलेलं आहे, जोडलेलं आहे.
जोडलेलं आहे.
आणि हे जे सगळे तुकडे आहेत याच्या या सीमा आहेत किंवा याच्या ज्या कडा आहेत त्याबरोबर एकमेकांमध्ये गुंफलेल्या आहेत.
तसं संपूर्ण भूपृष्ठ हे एकूण 15 तुकड्यांमध्ये विभागलेलं आहे. त्याच्या कड्याही अशाच वेड्या वाकड्या आहेत, पण त्या एकमेकांमध्ये अगदी तंतोतंत जमतील अशा रीतीने आहेत.
जोडलेले आहेत
आणि त्या प्रत्येक दोन तुकड्यांच्या कडामध्ये काहीतरी हालचाल होते. चित्रजुळणीचा जो खेळ आहे त्याच्यामधल्या कडा हालत नाहीत, कारण ती चित्र निर्जीव आहेत, निष्क्रिय आहेत. पण भूपृष्ठाच्या हे जे भूपृष्ठाचे जे तुकडे आहेत त्यांना भूविज्ञानामध्ये टेक्टॉनिक प्लेट्स म्हणजे मराठीमध्ये संरचनिक भूपट्ट असं म्हणतात.
असं म्हणतात. हां.
आणि त्यांना भूपृष्ठामधून उष्णता मिळत असते, त्यांना ऊर्जा मिळते. ऊर्जा मिळाल्यामुळे दोन शेजार शेजारचे तुकडे एकमेकांना ढकलतात, एकमेकांपासून दूर जातात, एकमेकांवरती घर्षण करतात आणि या सगळ्यामुळे खडकांवरती ताण येतो. कुठल्याही गोष्टीवरती ताण आला की तो ताण सहन करण्याची प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी ताकद असते. उदाहरणार्थ ही आपण शाळेतल्या मुलांची पट्टी ती घेतली, ही जर मी वाकवायचा प्रयत्न केला तर ही थोडीशी वाकते. जोपर्यंत मी लावलेला जोर हा अतिशय थोडा आहे तोपर्यंत ही पट्टी वाकते आणि जोर सोडला पट्टी परत सरळ होते. पण याला जास्त जोर लावला तर ही पट्टी तुटेल. त्याचप्रमाणे खडकांचे थर तुटतात आणि ते थर तुटल्यामुळे एक बाजू ही खाली घसरते, एक बाजू ही वरती सरकते आणि खडकांच्या थरामध्ये एक भंग होतो किंवा ती तुटतात.
वर जाते.
त्याला इंग्रजीमध्ये फॉल्ट म्हणतात, मराठीमध्ये आपण त्याला प्रस्तरभंग म्हणतो. हा प्रस्तरभंग झाल्यामुळे फार मोठी ऊर्जा मुक्त होते आणि ही मुक्त झालेली ऊर्जा ही खडकांना मिळते आणि खडकांमध्ये तरंग निर्माण होतात आणि हे जे तरंग आहेत ते म्हणजेच भूकंप तरंग.
अच्छा.
त्यामुळे भूकंप निर्माण होतो.
अच्छा. ते भूकंपाची तीव्रता कशी मोजली जाते?
भूकंपाची तीव्रता मोजण्याच्या दोन सध्या प्रचलित पद्धती आहेत. त्यापैकी एक पद्धत आहे त्याला रिश्टर स्केल म्हणतात. ते रिश्टर नावाचे संशोधक होते वैज्ञानिक, त्यांच्या नावावरती त्याला रिश्टर स्केल म्हणतात. पूर्वी त्याच्याही आधी मेर्कलियन म्हणून इटालियन संशोधक होते, त्यांनी अशी एक पद्धत लावली होती की भूकंपाची अनुभूती ही माणसांना कशी झाली, म्हणजे झोपलेला माणूस जागा झाला किंवा जमीन थरथरायला लागली त्याला जाणवली, आणि अशा त्यांनी मग ते एकपासून अमुक या आकड्यापर्यंत अशी त्यांनी ते त्याची
जमीन थरथरायला लागली. बरोबर. तीव्रता.
तीव्रतेचं मापन करायला सुरुवात केली.
पण त्याच्यानंतर त्याला जास्त वैज्ञानिक आधार यावा म्हणून मग रिश्टर यांनी त्याच्यावरती काम केलं. मग भूकंपातनं मुक्त झालेली ऊर्जा ही किती TNT नावाचं जे स्फोटक केमिकल आहे ते वापरल्यानंतर केवढा स्फोट होईल त्याच्याशी त्याची तुलना करून ते रिश्टर स्केल असं त्यांनी रिश्टर श्रेणी ही त्यांनी बनवली आणि त्याप्रमाणे भूकंपाचं मापन हल्ली केलं जातं. त्याचं फार मोठं गणित आहे, ते गणित अतिशय क्लिष्ट आहे.
पण मग अच्छा.
हां,
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम, शनिवारी विज्ञानवारी. 2017 पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी 450 महाविद्यालयीन आणि 11,000 शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली 3 वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
निवृत्तीनंतर शेती करणार.
वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल.
प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
पीक विमा
फक्त विमा नाही, क्षेमा 100 पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त 499 रुपयांपासून.
जलद आणि सोपे सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा क्षेमा साथ देईल तेव्हा.
दावे. क्षेमा साथ देईल तेव्हा.
आता कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करा. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला. फक्त कपिला, देशाचा नंबर 1 पशु आहार.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
भूकंप मापक यंत्र जे आहे त्या संदर्भात काय माहिती सांगता येईल तुम्हाला?
भूकंपमापक यंत्राकडनं अधिक आपण काय अपेक्षा कराव्यात याची माहिती आपण घेऊ. भूकंपमापक यंत्रामधून पहिल्यांदा भूकंप कोणत्या क्षणी सुरू झाला, कोणत्या क्षणी थांबला आणि त्याचा कालावधी किती हे आपल्याला कळायला पाहिजे. अपेक्षा क्रमांक 1. दुसरी अपेक्षा अशी की भूकंपामुळे आंदोलन झालं त्याचं मोजमाप आपल्याला काढता आलं पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्याला काहीतरी एक यंत्रणा उभी केली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट अशी, जो भूकंपामध्ये जी हालचाल झाली त्याचा त्यांनी आलेख काढला पाहिजे आणि तो आलेख वैज्ञानिकांच्या हाती भूकंपमापक यंत्रणेने दिला पाहिजे. तर याच्याकरता दोन गोष्टींची जरूर आहे. एक गोष्ट म्हणजे जी भूकंपाबरोबर पृथ्वीबरोबर गदा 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 हलेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती गोष्ट भूकंप कितीही मोठा झाला तरी पूर्णपणे स्थिर राहील.
तर वैज्ञानिकांना गेल्या कित्येक शतकांपासून अशा गोष्टीचा शोध घ्यायचा होता की जी गोष्ट भूकंप कितीही मोठा झाला तरी अजिबात हलणार नाही, आणि ती गोष्ट त्यांना मिळाली, त्याचं नाव लंबक.
अच्छा.
या लंबकाचं वैशिष्ट्य असं, या लंबकाची आंदोलनं होतात. ही आंदोलनं झाली, लंबकाची दोन टोकं आहेत. एका टोकाला लंबकाचा गोळा आहे, एका टोकाला लंबक जिथे टांगलेला आहे किंवा जिथे बांधलेला आहे ती जागा. लंबकाचं आंदोलन झालं आणि जिथे तो टांगलेला आहे ती जागा किती जरी हलली तरी लंबकाचं आंदोलन आहे तसंच चालू राहतं. किंवा लंबक स्थिर असेल आणि तो जिथे बांधला आहे ती जागा हलली तर लंबक स्थिरच्या स्थिरच राहतो. कारण लंबक ही एक स्वतंत्र प्रणाली होते, ज्याच्या कारण ती टांगलेली आहे, तेव्हा पृथ्वीपासून ही वेगळी झालेली आहे. म्हणून एक चौकट ही पूर्णपणे ही जमिनीमध्ये गाडली जाते, ती जमिनीबरोबर हलते आणि त्या चौकटीला एक लंबक बांधलेला असतो. तो लंबक अर्थात दोरीनी, तारेनी, स्प्रिंगनी, एखाद्या धातूच्या सळईनी असा बांधलेला असतो. कुठल्याही प्रकारे जरी वापरला तरी तो लंबकच. भूकंप यंत्रामध्ये लंबकाला जोडून एक लेखणी असते आणि त्या लेखणीचं एक टोक हे एका ग्राफ पेपरला, आलेख कागदाला जोडलेलं असतं आणि हा आलेख कागद एका विशिष्ट गतीने हलत असतो. त्याच्यावरती वेळेची नोंद होते. जोपर्यंत भूकंप होत नाही तोपर्यंत लंबक स्थिर असतो, लेखणी स्थिर असते आणि आलेख कागदावरती सरळ रेषा उठते. ज्यावेळी भूकंप होतो त्यावेळी पृथ्वी किंवा भूपृष्ठ जसं हालायला लागतं त्याप्रमाणे आलेख कागद हालतो, लंबक आणि लेखणी हे स्थिर असतात. त्यामुळे कागद जसा हलेल, आलेख कागद जसा हलेल आणि त्याची लेखणी ही सरळ राहिल्यामुळे हालचालीचा आलेख हा त्या कागदावरती उठतो.
ठीक आहे. ओके.
तो भूकंपाचा आलेख देणं हे त्या भूकंप मापकाचं किंवा त्या यंत्राचं काम आहे.
महत्त्वाचं काम. अच्छा. मला आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की भूकंप ही एक नैसर्गिक आपत्ती आहे, पण ती होणार असं याचं काही सूचन आपल्याला मिळत नाही किंवा त्याचं भविष्य वर्तवता येत नाही. तर या संदर्भामध्ये काही उपाययोजना आहेत का?
कुठलीही नैसर्गिक आपत्ती थांबवणं हे मनुष्याच्या शक्तीपलीकडचं काम आहे. इतर नैसर्गिक आपत्तींच्या बाबतीमध्ये ते शक्य झालेलं आहे. वादळ कधी येणार, पूर कधी येणार याचा अंदाज काही काही विभाग आपल्याला अचूकपणे देतात. भूकंपाचा अद्याप तसं झालेलं नाही.
नाही, पण असं भविष्य वर्तवता येतं का की होणार आहे?
या दृष्टीने विज्ञानाचे आणि वैज्ञानिकांचे प्रयत्न चालू आहेत. भूकंपाची शक्यता वर्तवणं ही फार मोठी कठीण गोष्ट आहे. पण अजूनही विज्ञान बाल्यावस्थेत आहे. विज्ञानाला फार मोठी प्रगती अजूनही करायची आहे आणि कधी ना कधी माणसाला ही गोष्ट जमेल अशी आशा करणं हे आपल्या हातात आहे.
तर मंडळी, आत्ता डॉक्टर बोरकर यांनी भूकंप या विषयासंदर्भात आपल्याला अतिशय उद्बोधक अशी माहिती दिली. भूकंप ह्या नैसर्गिक आपत्तीचं कुठलंही सूचन आधी करता येत नाही किंवा आत्ता भूकंप होणार आहे असं सांगता येत नाही. त्यामुळे भूकंप झाल्यानंतर येणारी जी नैसर्गिक आपत्ती आहे तिचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी काळजी घेणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारची सावधगिरी आपण बाळगली पाहिजे. आणि या संदर्भातली सगळी साक्षरता आपल्याला या कार्यक्रमामधून डॉक्टर बोरकर यांनी दिलेली आहे. तुमचं कार्यक्रमामध्ये मनापासून मी आभार मानतो. तुम्ही आलात आणि आमच्या प्रेक्षकांना भूकंपाविषयी माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.